करनूर कोयता हल्ल्यातील संशयित ताब्यात, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. कागल तालुक्यातील करनूर येथे गुलाब बाबालाल शेख, वय 60, वृद्धाचा खून केल्याप्रकरणी आरोपी प्रणोत शिवाजी धनवडे, कबनूर हातकणंगले, आकाश नरेश कांबळे, चंदूर हातकणंगले, सौरभ दिनकर जाधव, चंदूर हातकणंगले, सम्मेद विजय ऐनापुरे, चंदूर हातकणंगले यांना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने ताब्यात घेऊन पुढील तपासासाठी कागल पोलिसांच्या ताब्यात दिले. अधिक माहिती अशी की, यातील मयत याचा सोमवार 8 करनूर येथे शेखमळा परिसरात सायंकाळी 7च्या सुमारास डोक्यात कोयता मारल्याने गंभीर जखमी झाले होते. उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल केले होते. उपचार चालू असताना गुरुवार 11 रोजी मृत्यू झाला. यातील हल्लेखोर घटना घडल्यापासून फरारी होते. कागल पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक संशयिताचा शोध घेत असताना दोन मोटारसायकलवरील सहा जणांनी हल्ला केल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या प्रकरणाची माहिती घेत असताना गुन्हा अदया, सोम्या व पत्या आणि त्यांच्या तीन साथीदारांनी केल्याची माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने इचलकरंजी परिसरात चौघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी त्याचे साथीदार आदित्य प्रकाश कांबळे, चंदूर व सुशांत जरळी, हलकर्णी अशी हल्लेखोरांची नावे असल्याचे समजले. अधिक चौकशी केली असता वरील सहा जण मत्तीवडे येथे शर्यती घोडा खरेदी सोमवार 8 रोजी गेले होते. तेथून परत येत असताना सायंकाळी 6:30च्या सुमारास शेखमळा परिसरात मयत गुलाब शेख यांना मोटारसायकल घासल्याने यांच्यात वाद झाला. वादाचे रूपांतर हल्ल्यात झाले. गुलाब यांच्या डोक्यात कोयता मारून पळ काढला. सहा आरोपीपैकी चौघांना ताब्यात घेऊन त्यांना कागल पोलिसांच्या ताब्यात देऊन बाकी दोघांचा पोलीस शोध घेत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय आप्पासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस राम कोळी, सुरेश पाटील, विनायक चौगुले, प्रवीण पाटील, विनोद कांबळे यांनी केला.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.